नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आनंदाची गोष्ट ही आहे की गेला माधव कुणीकडे पुन्हा एकदा रंगभूमीवर येतोय, पण 63च प्रयोग होणार आहेत. थोडीशी खंत वाटते, फक्त 63 का? त्याचं उत्तर तुम्हाला प्रशांत दामले यांच्या व्हिडिओत मिळेल. पण आत्ता आपल्याशी संवाद साधतायत या नाटकातील प्रमुख भूमिका करणाऱ्या अभिनेत्री नीता पेंडसे. नमस्कार नीता दे, तुमचं स्वागत आहे चॅनलतर्फे.
नमस्कार.
आणि मला जाणून घ्यायचं आहे की पूर्वी तुम्ही गेला माधव कुणीकडेमध्ये वेगळी भूमिका केली होती आणि आता वेगळी करतायत, तर दोन्ही भूमिका काय आहेत आणि त्याबद्दल काय वाटतं?
दोन्ही बायकांच्याच भूमिका आहेत, पहिली बायको आणि दुसरी बायको. तर आधी मी दुसरी बायको करायचे, आता माझं प्रमोशन झालं, मी पहिली बायको करते.
जुन्या संचातली एखादी आठवण, त्यावेळेला माधवीताई होत्या, माधवी गोगटे.
हो, म्हणजे मला आठवतं की माधवीबरोबर सगळे जे काही सीन आमचे भांडणाचे व्हायचे किंवा ते इतके खणखणीत व्हायचे आणि खूप मज्जा यायची तिच्याबरोबर काम करायला. खरंच खूप मिस करते मी तिला.
आणि आता नवीन संचामध्ये जो दुसरा रोल केला आहे तो कोणी केला आहे?
ती तन्वी पालव म्हणून नवीन आहे आर्टिस्ट, खूप छान आहे ती सुद्धा. लहान आहे खूप, पण मोठी दिसण्याचा प्रयत्न करते आणि छान करते.
मुळात प्रशांत दामले यांच्या ओरिजिनल गेला माधव कुणीकडे जे सुरुवातीला, म्हणजे आता सुद्धा ओरिजिनलच आहे, फक्त संच थोडा बदलला आहे. तर तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी या नाटकाच्या खूप जवळच्या आठवणी निगडीत आहेत. मगाशी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्या, पण त्या आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी तुमच्याकडनं.
नक्कीच, म्हणजे खरं सांगायचं तर हे नाटक म्हणजे गेला माधव कुणीकडे ही जी काही टीम आहे ना, हे आमचं एक कुटुंबच आहे. आम्ही म्हणजे एकमेकांशी इतके निगडीत होतो. म्हणजे हे नाटक करायचं म्हटल्याबरोबर म्हणजे झोपेतून उठून सुद्धा या नाटकाचे डायलॉग आम्ही सगळे कलाकार बोलू शकतो, जे जुने कलाकार आहेत ते. तर इतकं ते जवळचं नाटक आहे. आणि माझंसुद्धा हे पहिलं नाटक ज्याच्यात प्रशांत दामलेंच्या सोबत काम करायला मिळालं, तर खूप छान वाटत होतं मला त्यावेळीसुद्धा आणि आत्तासुद्धा तितकाच आनंद आहे, तितकीच एनर्जी आहे. म्हणजे आधी असं वाटलं होतं आपण करू शकू की नाही, पण म्हटलं नाही, एकदा काय उभं राहिलं की हे नाटक होईलच. आणि जसं प्रशांतनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की खरंच म्हणजे माझी डिलिव्हरी झाली की मी <laughs> 6 महिन्याचा गॅप घ्यायचे आणि पुन्हा म्हणजे संचात परिवार दाखल व्हायचं आहे.
या संचात परिवारात दाखल व्हायचं. आणि तशाच नव्याने सुद्धा तुम्ही सज्ज झालेला आहात हे नाटक करण्याकरता. आमच्या Swami Krupa Creationsकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. सगळ्यांनी नाटकाला नक्की यायचं आवर्जून.
नक्की येणार, नक्की, कारण 63 प्रयोगच आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर तिकीटं बुक करा. तिकिटालयवरती तिकीटं बुक करता येतील आणि अर्थातच 15 जूनला नाटकाचा पहिला प्रयोग आहे. धन्यवाद.